होता आणि ते कुठेही जातपात आडवी येत नाही. त्यांनी अर्ध्या ज्या मर्डर केल्या आहेत त्या वंजारी समाजातल्या लोकांच्या केल्या आहेत. वंजारी म्हणून मी सांगतो तुम्हाला. valmik Karad आणि धनंजय मुंडे या दोघांनाही वाचवण्याचा प्रयत्न आहे, कारण का valmik Karadनी जर तोंड उघडलं तर अनेकांचे बुरखे टरा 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 फाडले जातील.
valmik Karad सापडत नाही याचं कारण म्हणजे धनंजय मुंडे. valmik Karad सापडला तर एका एकाचे बुडके टरा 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 फाटते, म्हणून valmik Karad हा फरार आहे. valmik Karad का सापडत नाही? valmik Karad सापडला तर काहींचे मोबाईल फोनमधले कॉल रेकॉर्डिंग आणि सर्व समोर येईन. ते समोर आलं तर सर्वांचे टरा टरा फाटणार आहे. म्हणून valmik Karadला लांब कुठेतरी नेऊन ठेवलंय असा गंभीर आरोप जितेंद्र आव्हाड हे करत आहेत.
कराड आणि धनंजय मुंडे या दोघांनाही वाचवण्याचा प्रयत्न आहे, कारण का valmik Karadनी जर तोंड उघडलं तर अनेकांचे बुरखे टरा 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 फाडले जातील. कोणाची किती संपत्ती आहे, कोणाने काय केलंय, कोणाचे कुठे लफडी आहेत, सगळं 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 माहीत असलेला जगातला एकमेव माणूस हा valmik Karad आहे. तेव्हा valmik Karadच्या फोनमधल्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून valmik Karadला पण वाचवणार. त्या valmik Karadला वाचवला तर बाकीचे वाचणार आहेत. अहो पण तुमच्या मंत्रिमंडळातला सहकारी स्वतः सांगतो माझा खास माणूस आहे, काल परवा सांगितलं, आणि त्या खास माणसाची चौकशी तुम्ही करणार त्या माणसाला बाजूला बसवून. म्हणजे धनंजय मुंडेला देखील हे सरकार घाबरते की काय, अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात निर्माण झाली.
मी पण एक वंजारीच आहे. वंजारी समाजामध्येच याने अर्धे मर्डर केलेत. याची संपत्ती किती आहे, किती जणांना लुटलंय, धनंजय मुंडेला यांनी किती लुबाडून दिलंय, कॉल रेकॉर्डिंग यांचे तपासले तर सगळं गॅटमेट बाहेर येईन. म्हणून धनंजय मुंडेच याला लपवतात काय? सरकार लपवतंय काय? सरकार लपवतंय फक्त याच्यामुळे धनंजय मुंडेचं आणि valmik Karadचं नाही ते बाहेर येईन म्हणून सरकार valmik Karadला लपवतंय काय, असे गंभीर आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केले आहेत.